इचलकरंजीचा अक्षय शेलार अटकेत, पंधरा मोटरसायकली चोरीचा गुन्हा उघडकीस. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यात वाढत्या मोटरसायकल चोरींच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी विशेष पथक तयार केले. या पथकाने उत्कृष्ट गुप्त तपास करत मोटरसायकल चोरीच्या प्रकरणाचा मोठा पर्दाफाश केला आहे. पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे आणि सत्यजित तानुगडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी अक्षय राजू शेलार, वय पंचवीस, राहणार इचलकरंजी, हा शाहू टोलनाका परिसरात असल्याचे समजताच पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने सापळा रचून त्याला अटक केली. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेली बुलेट मोटरसायकल वडगाव पोलीस ठाण्यातील चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचे समोर आले. तपासादरम्यान शेलारने त्याचा साथीदार विजय मधुकर गुरव, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी, याच्यासह कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. आरोपीकडून एकूण पंधरा मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून या कारवाईत एकूण दहा मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी तसेच पथकातील अधिकारी अंमलदारांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वीरित्या करण्यात आली. M S fifty one news करिता मुबारक शेख.